सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की सावली एका जागेला उभा राहून विचार करत असते. त्यावेळेस तिथे सारंगचे बाबा येतात आणि म्हणतात की सावली, काय गं, काय झालं, एवढा कशाचा विचार करते? त्यावेळेस सावली म्हणते की तुम्हाला माहिती आहे ना, दादा आपल्या इकडे काम करतोय ते, पण जयंती वहिनीला वाटतं की दादा एका मोठ्या कंपनीमध्ये काम करतोय. तर इकडे जयंती खूपच आनंदात असते आणि म्हणत असते की माझा नवरा खूप मोठ्या ठिकाणी काम करतोय, त्याचं ऑफिस खूप मोठं आहे, असं ती बोलत असते आणि आनंद आनंदित असते असं आपल्याला पाहायला भेटते. तर इकडे सारंग आणि अस्मि दोघेजण गाडीतून गेलेले असतात आणि त्यावेळेस अस्मीने सारंगला खूपच आठवणी जाग्या करून दिलेल्या असतात आणि सारंगच्या डोळ्यातून पाणी येत असतं. आणि तेव्हा ही अस्मि म्हणते की सारंग, तुला माहिती आहे का, प्रेमामध्ये परीक्षा द्यावी लागते आणि तुझं जर खरं प्रेम असेल तर तू आत्ता लगेचच माझ्यासोबत कॉफी प्यायला येशील, असं म्हणून ती गाडीच्या खाली उतरते आणि सारंगकडे पाहत असते. सारंग मात्र गाडीतच बसलेला असतो, पण आता ती त्याला कन्व्हिन्स करून उतरायला लावते की काय हे येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.